कुस्तीच्या आखाड्यानं श्री दत्त जयंती यात्रा उत्सवाची सांगता. श्री दत्त जयंतीनिमित्त स्वयंभू श्री गुरुदत्त देवस्थान दत्ताचं शिंगवे येथे सालाबादप्रमाणे चौदा व पंधरा डिसेंबर दोन दिवस यात्रा उत्सव पार पडला. रविवार पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी कुस्ती हंगाम हंगाम्याने यात्रा उत्सवाची सांगता झाली. एक जागृत देवस्थान म्हणून दत्ताचे शिंगवे येथील दत्त देवस्थानची ओळख आहे. यात्रा उत्सव निमित्त दोन दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. दोन दिवस दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. खेळण्याची व खाऊचे दुकान थाटली होती. शनिवारी चौदा डिसेंबर रोजी सकाळी सात ते दहा कावड मिरवणूक पार पडली. प मंत्रोच्चारात सामूहिक दत्त अभिषेक सोहळा झाला. दुपारी एक ते दीड महाआरती सोहळा, दुपारी चार ते सहा दत्त जयंती कीर्तन झालं. सायंकाळी साडेसात वाजता आरती सोहळा, आठ ते साडेनऊ दत्त पादुका मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. रात्री नऊ वाजता शांततेत लोकनाट्य तमाशा कार्यक्रम झाला. रविवारी करमणूक व कसरतीचे कार्यक्रम व जादूचे प्रयोग झाले. सायंकाळी चार ते सहा दरम्यान भव्य कुस्ती मैदान पार पडले. अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यभरातील नामांकित मल्लांनी कुस्ती आखाड्यासाठी हजेरी लावली. लहान मुलांपासून कुस्त्या झाल्या. एकास एक असे पैलवानांची कुस्ती लावण्यात आली. यात्रा उत्सव समितीने कुस्ती करणाऱ्या मल्लांचा बक्षीस देऊन योग्य तो सन्मान केला आहे. अनिल ब्राह्मणे व संदीप साठे यांच्यात शेवटची कुस्ती झाली. यामध्ये पैलवान ब्राह्मणे याने बाजी मारली. कुस्ती आखाड्याचा प्रभावी व बहारदार असा उत्कृष्ट समालोचन प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे ब्राह्मणीकर यांनी केलंय. जयंतीनिमित्त दत्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई अहिल्यानगर येथील विकास खेडकर यांच्या वतीने करण्यात आली आहे. भाविकांसाठी वांबोरी येथील पोपटलाल ला उत्तमचंद कटारिया, वसंतलाल कटारिया, विनोदलाल कटारिया परिवाराच्या वतीने खिचडीचं नियोजन करण्यात आलं. दत्त देवस्थानचे अध्यक्ष सीताराम गाडेकर, उपाध्यक्ष राजकुमार घोरपडे, विश्वस्त अर्जुन घोरपडे, बलभीम ससे, सारंगधर रणसिंग, ज्ञानदेव घोरपडे, संतोष वाघ यांच्यासह स्वयंसेवक ग्रुपचे ज्ञानेश्वर घोरपडे, दिलीप घोरपडे, व्यवस्थापक आशिष थिगळे, देविदास घोरपडे, प्रतीक भवार, किरण ससे, अनिल गाडेकर, अक्षय गाडेकर, सोपान भवार, माजी सरपंच बापूसाहेब घोरपडे, प्रमोद गाडेकर यांनी यात्रोत्सवाचं नियोजन केलं. कुस्ती आखाड्यात पंच म्हणून संतोष भवार, राजेंद्र घोरपडे, गणेश घोरपडे, अशोक मिसाळ, प्रताप घोरपडे, विष्णू घोरपडे, पैलवान अण्णासाहेब गाडेकर, नितीन पायमोडे, मेजर डमाळे काम करत यात्रा उत्सव समितीला सहकार्य केलंय.